नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे एकादशी. तर एकादशीमुळं मी साबुदाणा थोडासा खिचडी बनवून घेते. तर ही खिचडी मला थोडीशी डब्यासाठी बनवायची होती, म्हणून म्हटलं चला थोडी सकाळी लवकरच बनवून घेते आणि नंतर स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर आता खिचडी बनवते, फक्त त्याला बटाटा मिरची फोडणी करून टाकलेला आहे आणि नंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आणि आता उलथन्याने खालीवर करून घेते. तर अशी खरपूस खमंग लोखंडाच्या कढईमध्ये खिचडी बनवते, तर खूप अशी टेस्टी होती. तर आता इकडे मी थोडीशी अजून 5-10 मिनटं खिचडी खालीवर करून परतत राहणार आहे, म्हणजे आपली खिचडी लगेचच तयार होईल. तर सकाळी सकाळी असे कामं चालू असतात, उठलं का त्याच्यानंतर स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये मी आज मसूरची भाजी करणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा रेसिपी शेअर करूया. तर पुढे पहा, आता इकडे खोबरं लसूण कुटून घेतलेलं आहे, कांदा कापून घेतला आहे फोडणीसाठी. इकडे मिरची, कढीपत्ता आणि टोमॅटो 2 बारीक प्युरी करून घेतलेली आहे. तर आता भाजी फोडणीला टाकायची. तर इथं मी पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. थोडासा खडा मसाला टाकला, दालचिनी आणि तेजपत्ता थोडासाच होता तो पण टाकून घेतला. तर आता इकडे चांगला परतून द्यायचा आणि चांगली फोडणी करून घ्यायची याची. नंतर थोडेसे जिरे आणि मोहरी टाकूया. मोहरी टाकून घेतली, जिरे टाकून घेतले. आता टाकूया त्याच्यामध्ये कांदा. कांदा कापताना बारीक कापून घ्यायचा, म्हणजे तो पण चांगला परततो आणि त्याची चांगली ग्रेव्ही तयार होती. तर आता इथं मी कांदा टाकून घेतलेला आहे. मसूरच्या भाजीला वाटण्यापेक्षा अशीच भाजी खूप अशी छान होते. तर अख्खा मसूर मी थोडा वेळ पाण्यात भिजत टाकला होता. मिरची टाकून घेतली कांद्यात, थोडीशी बेडगी मिरची टाकली, 2-3 हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत फोडणीला. कांदा चांगला परतावा म्हणून थोडंसं मीठ टाकून घेतलं. मिरचीमुळं असा कांद्याला कलर आलेला आहे. तर इथे लसूण खोबऱ्याचं थोडंसं आलं त्याचं पण पेस्ट टाकून घेतली. लसूण खोबरं आलं एकत्र बारीक करून घेतलं होतं. तिकडं मी गरम पाणी ठेवलेलं आहे. कढीपत्ता थोडासा फोडणीमध्ये टाकून घेतला. आता टाकायचे आहे 2 टोमॅटो वाटून घेतलेले आहेत मिक्सरला मी, ते पण टाकून घेते. त्याची ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची, झाकण ठेवून परतून घ्यायची. थोडंसं पाणी टाकते आता मी त्याच्यामध्ये, म्हणजे ते अजून चांगलं परतलं जाईल आणि चांगली ग्रेव्ही तयार होते. थोडासा मी छोले मसाला टाकलेला आहे भाजीमध्ये, कारण माझ्याकडे होता घरामध्ये म्हणून म्हटलं, आणि छान लागतो हे पण असं कडधान्याच्या भाज्यांना. तर मी आता घरातला घरगुती मसाला 2-3 चमचे टाकून घेतला छोले मसाला, आणि मिरची तर फोडणीमध्ये टाकलेलीच आहे, थोडीशी हळद टाकून घेतली.
मसाला चांगला परतून घ्यायचा आणि नंतर थोडंसं पाणी टाकून घेतलं, कारण त्या पाण्यामध्ये सगळं चांगली ग्रेव्ही शिजली पाहिजे. थोडंसं झाकण ठेवते मी त्याच्यामध्ये आणि चांगलं परतून घेते. तर धना पावडर टाकायची विसरले होते, आता ती पण टाकून घेतली 1 चमचा. परत खालीवर करून घ्यायचं मस्तपैकी आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत भिजलेला मसूर. तर मसूर मी जवळजवळ 2-3 तासच भिजून दिला, तर छान असा भिजला होता. थोडंसं कोमट पाणी केलं, नंतर मसूर भिजायला घातला होता. तर असा अख्खा मसूर हॉटेलसारखा खूप असा टेस्टी आणि छान होतो. तर तुम्हीसुद्धा घरी करून पहा आणि व्हिडिओ आवडत असतील, रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करत जा आणि सगळं पूर्ण व्हिडिओ पाहत जा. आता थोडंसं अजून मी मीठ टाकून घेतलं चवीनुसार, कारण कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं. तर आता हे पण थोडंसं टाकून घेते, मग भाजीत मीठ टाकायची परत गरज येणार नाही. तर चवीनुसार टाकून घ्यायचं. तर आता इकडे गरम पाणी करायला ठेवलं होतं मी, तर ते गरम पाणी मी भाजीमध्ये टाकून घेतलं मसूरच्या आणि आता याला छानपैकी बारीक गॅसवर शिजू द्यायचं. तर आता मैत्रिणी ते पण आलेले आहेत गणपती बाप्पाच्या पाया पडायला, तर ते पण आले, आता त्यांची पण आता इकडे एंट्री होत आहे. तर मैत्रीण, तिची मुलगी आणि त्यांची आई गावावरून आल्या होत्या, त्यांना पण मी बोलवलं होतं, म्हटलं आईंना घेऊन या इकडं. तर आता त्या येऊन बसलेल्या आहेत, तर त्यांना आता पाणी वगैरे देते मी आणि नंतर आता पुढचं करूया. तर स्वयंपाक अजून करायचा बाकी होता, फक्त भाजीच करून घेतली होती. आणि नंतर मग त्यांनी देवाला हार वगैरे घातला, परत फुलं बिलं वाहिले आणि ओवाळलं थोडंसं. तर असं त्यांनी प्रसाद पण आणला होता, हार पण आणलेला होता, केळीचा प्रसाद घेऊन आल्या होत्या त्या. आणि त्यांनी मग सगळ्यांनीच असं ओवाळून वगैरे घेतलं. गणपती बाप्पाची आरती पण करायची होती, तर म्हटलं चला आता ते आलेले आहेत तर आरती करून घेऊया. त्यांचं आता दर्शन वगैरे चालू आहे. तर आता त्या थोडं म्हणलं आता बसा, नंतर आपण मग ते आई पण जाऊन हा त्यांनी पण पाया वगैरे पडल्या. अजून मला चपात्या लाटायच्या बाकी आहेत, तर वरण भात आणि भात बनवून घेतलेला आहे. तर म्हटलं चला आता तुमचं सगळं आवरून झाल्याच्यानंतर त्यांना मी नाश्ता वगैरे दिला थोडासा. त्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ गप्पा मारत बसलोत आणि नंतर मग म्हटलं चला करूया स्वयंपाक थोडासा राहिलेला, तो पण करून घ्यायचा होता, कारण अजून चपात्या बनवायच्या बाकी होत्या. तर त्या मला बोलल्या की आपण दोघी बनवूया, तर म्हटलं ठीक आहे बसा थोडा वेळ. मग नंतर पायल पण गेली हळदी कुंकू वगैरे लावाय गुलाल गणपती बाप्पाला बोलली मी पण आता पूजा करणार आहे, तर चला मग आता करूया आता पुढचे कामं आपण. तर आम्ही थोडा वेळ अशा गप्पा मारत बसलोत आणि नंतर मग स्वयंपाक करायला गेले.
तर आता इकडे स्वयंपाक झाला आणि आरती पण करायला घेतलेली आहे. तर इथं आम्ही आरती चालू आहे आणि ते पण आल्या, तर म्हटलं चला आरती करून घेऊया. त्या लवकरच आल्या होत्या सकाळी 11 वाजता.
निवारी जय देव जय देवी सुमती हो तैशा सुवदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
तर आरती पण झाली आणि नंतर मग लगेचच आम्ही परत राहिलेल्या चपात्या लाटायच्या बाकी होत्या.
पाहता तुझ ऐसे नाही चारी भीमा उद्धरी जगा जय देव जय देव.
तर त्या मला बोलल्या की चला मी चपात्या लाटून देते. तर म्हटलं चला मग ठीक आहे, मी भाजून देते. मग त्यांनी पहिली चपाती लाटून घेतली. त्याच्यानंतर आम्हाला नैवेद्य द्यायचा होता देवाला, कारण आरती झाली होती ना, मग नैवेद्य ठेवून घ्यायचा होता. तर मला बोलल्या की तुम्ही नैवेद्य ठेवा, मी चपात्या लाटते. तर असं आमचं किचनमध्ये दोघींचं बोलणं पण चाललं होतं आणि स्वयंपाक पण चालू होता, कारण बाकीचं वरण भात मी बनवून ठेवलं होतं, भाजी फक्त चपात्या लाटायच्या बाकी होत्या. तर त्या मला कधी पण आल्या ना तर कामामध्ये मदत करतात आणि स्वयंपाकाला तर पहिली मदत असते. किंवा आता उद्याचं जेवण आहे ना शनिवारचं परवाचं, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्या मला सगळं स्वयंपाक करू लागतील आता. तर आता इथं आमचा सगळा स्वयंपाक झालेला आहे, चपात्या लाटायचं तिकडं चालू आहे. तर इथं भात बनवलेला आहे आणि इकडं भाजी पण झाली. तर छान अशी मसूरची भाजी पण झालेली आहे. तर अशीच थोडीशी लपथपी भाजी बनवायची वरण भातासोबत आणि चपातीबरोबर खायला. तर इकडं वरण पण झालेलं आहे. वरण मी चांगलं फोडणी देऊन बाजूला कडून ठेवलं होतं. तर इथं आता मला करायचं आहे देवाला नैवेद्य. तर म्हटलं चला देवाला नैवेद्याचं ताट करून घेऊया. तर मी इथं भात काढून घेत होते एका वाटीमध्ये ठेवून, देवबाप्पाला पण नैवेद्य दाखवायचा होता गणपती बाप्पांना. तर इथं भात काढून घेतला, त्याच्यावर थोडंसं वाटीमध्ये वरण घेते मी आता. तर असं सकाळचा नैवेद्य असतो आणि जे आम्ही घरात बनवतो त्याचाच नैवेद्य ठेवतो. रोज रोज काय गोड गोड पदार्थ असं बनवत नाही तर, कारण याच्या आधी मी गोड पदार्थ बनवलेले आहेत. तर म्हटलं चला आता आजचा फक्त वरण भात आणि चपाती भाजी एवढाच नैवेद्य दाखवून घेऊया. तर मी आता नैवेद्याचं ताट भरून घेते. इकडे भाजीसुद्धा काढून घेते मसूरची. त्यांच्या चपात्या चालू आहेत, तर एक चपाती झाली ना लगेचच दिली ताटामध्ये आणि चला म्हणलं चला नैवेद्य ठेवून घेऊया देवाला, म्हणजे मग जेवण वाढायला त्यांना. तर इथे छानपैकी मी गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवून घेते. थोडंसं पाणी पण ओवाळून घेणार आहे. जे आपण घरात जेवण बनवतो तोच आम्ही नैवेद्य ठेवतो. फक्त कधी गोड वगैरे असं बनवतो, पण जास्त रोज रोज नाही. तर असं आहे गणपती बाप्पाचा नैवेद्य. तर आता इकडं सगळ्यांना जेवायला वाढलेले, त्यांचे मिस्टर पण आलेत, आमचे मिस्टर, माझा मुलगा, त्यांची मुलगी, परत त्यांची आई आणि माझी एकादस होती म्हणून मी काही जेवणार नव्हते, त्यांना सगळ्यांना मी जेवायला वाढलं आणि ते माझं जेवण नंतर खिचडी गरम करून खाणार होते. तर आता यांना आधी जेवायला वाढलं, म्हणलं तुम्ही आधी जेवून घ्या, नंतर मी माझं करल. तर आता इकडे ते आता निघालेले आहेत, तर त्यांना हळदी कुंकू लावून घेते.
माझा पण फराळ करून झाला आणि नंतर थोडा आम्ही आराम केला आणि ते आता घरी जाणार आहेत, त्याच्यामुळं म्हटलं चला त्यांना हळदी कुंकू लावूया. तर असं आमचं बोलणं पण चालू होतं, एकमेकींना हळदी कुंकू पण लावत होतो. तर असं घरी माणसं आली तर चांगलं वाटतं म्हणजे. तर आता त्या गेल्या आणि कसा वाटला व्हिडिओ तो नक्कीच सांगा.